जिभेवर ठेवताच विरघळणारी, लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी अशी ही वडी. तुमच्याकडे सुद्धा लहान मुलं असतील तर मुलांना ब्रेड बिस्किट न देता अशी ही एक वडी द्या. अतिशय पौष्टिक अशी ही वडी आहे.
नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते.
मग रेसिपीला सुरुवात करू.
तर आज.
तर या ठिकाणी मी मेजरमेंट कप आणि दीड कप शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आधी आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. खराब शेंगदाणे असतील ते काढायचे आहे. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम मंद ठेवा. कमी गॅसवरतीच असे खरपूस छान खमंग शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. बघू शकता खूप जास्त सुद्धा भाजायचे नाही, असे चटके लागले शेंगदाण्यांना म्हणजे ते भाजून झालेले आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे भाजून घेतलेले शेंगदाणे एखादी ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. मी पुन्हा तुम्हाला दाखवते. अशी लगेचच ही शेंगदाण्यावरची साल निघत आहे. ताटामध्ये काढून ठेवते. गार होण्यासाठी ठेवायचे आहे. दहा ते बारा बदाम घेतलेले आहे आणि दहा ते बारा काजू घेतलेले आहे. आपल्या आवश्यकतेप्रमाणे तुम्ही कमी अधिक सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये अक्रोड वगैरे पिस्ता इतर सुद्धा ड्रायफ्रूट ॲड करू शकता. अगदी मंद गॅसवरती हलके असे चटके लागेपर्यंत ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहे. आता त्याच मेजरमेंट कपाने अर्धा कप खिसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. सुकं खोबरं घेतलं ना वडी भरपूर दिवसही टिकते, अजिबातच खराब होत नाही. अर्धा कप खोबऱ्याचा खीस सुद्धा मंद गॅसवरती असा खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतलेला खीस ताटामध्ये काढून घेऊ. आता सगळं हे गार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत शेंगदाणे सुद्धा गार झालेले आहे. शेंगदाण्यांची साल ही काढून घ्यायची आहे. तुम्ही साली सकट सुद्धा ही वडी करू शकता. या ठिकाणी साल ही काढून घेते शेंगदाण्याची. अशा प्रकारे हातावरती चोळून घ्यायची आहे, नंतर पाखडून घ्यायची आहे. पूर्ण साल ही निघते. अर्धवट काढलेली आहे, काही शेंगदाण्यांना साल तशीच आहे. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे आणि मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता असं छान असं बारीक हे दळून घेतलेलं आहे मिक्सरला. आता ही दळलेली पावडर म्हणजे शेंगदाण्याची पावडर एखाद्या एक बाउलमध्ये काढायची आहे आणि पुन्हा राहिलेले शेंगदाणे अशाच प्रकारे बारीक करून घ्यायचे आहे. सगळी ही पावडर काढली. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे आहे आणि सोबत भाजून घेतलेला खोबऱ्याचा खीससुद्धा घालायचा आहे. हे सुद्धा छान असं बारीकच मिक्सरला दळून घ्यायचं आहे. बघू शकता अजिबात जाडसर ठेवायचं नाही. असं छान हे बारीक दळलेलं मिश्रण सगळं एकजीव करायचं आहे. त्यानंतर एखादे ताट घ्यायचं आहे आणि ताटाला अगदी थोडंसं तूप हे लावून घ्यायचं आहे. ब्रशने किंवा हातानेही अशा प्रकारे लावू शकता. आता गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये फक्त एक चमचा वितळलेलं हे तूप घातलेलं आहे आणि तूप हलकंसं गरम झालं का त्यामध्ये दोन कप खिसून घेतलेला गूळ घालायचा आहे. हे जे प्रमाण मी या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे अगदी योग्य आहे.
गूळ असं छान बारीक खिसूनच घ्या, असा जाड किंवा मोठे मोठे गुळाचे खडे राहायला नको. गूळ हा वितळून घ्यायचा आहे. बघू शकता गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे गूळ हा वितळलेला आहे. गुळाचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाही, तर फक्त गूळ हा वितळून घ्यायचा आहे. गूळ हा वितळून घेतलेला आहे, यामध्ये एक सुद्धा गुळाचा खडा असायला नको. त्यानंतर हे मिश्रण टाकायचं आहे. गॅस अगदी मंद आहे. मंद गॅसवरती हे मिश्रण टाकलं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जर का आपण पाक केला तर ही जी वडी आहे अगदी मऊ सॉफ्ट अशी होणार नाही, तर चिक्कीसारखी कडक होईल. म्हणून आपल्याला पाक करायचा नाही, फक्त गूळ हा वितळायचा आहे. बघू शकता सगळं मिश्रण हे मिक्स केलेलं आहे. आधीच आपण ताटाला तूप हे लावून ठेवलेलं होतं, म्हणूनच लगेच हे मिक्स झाल्यानंतर अगदी पटापट ताटामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. आता सगळं हे मिश्रण ताटामध्ये टाकते. तर एखादी प्याला घ्यायचा आहे, प्यालाला खालच्या बाजूला थोडंसं तूप लावायचं आहे आणि अगदी स्मूथ असं हे पसरून घ्यायचं आहे. हाताने करायचं नाही, कारण हे मिश्रण खूप गरम असते, हाताला चटका लागू शकतो, म्हणून एखादी प्याल्यानेच किंवा वाटीने हे मिश्रण पसरवायचं आहे किंवा स्पूनचा सुद्धा तुम्ही वापर करू शकतात. अगदी स्मूथ एकसारखं असं हे ताटामध्ये हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे. हलकंसं कोमट असतानाच याच्या वड्या आपल्याला पाडायच्या आहे. पूर्णपणे गार होऊ द्यायचं नाही. जर का गार होऊ दिलं तर मग वड्या पाहिजे तशा व्यवस्थित ह्या पडणार नाहीत. तर वड्या पाडण्यासाठी तुम्ही सुरीचा वापर करू शकतात किंवा पिझ्झा कटरचा सुद्धा वापर करू शकतात, पण सुरीपेक्षा पिझ्झा कटरने ह्या वड्या छान पडतात. आपल्या आवडीनुसार ह्या वड्या तुम्ही कट करू शकता, शंखाकृती किंवा चौकोनी. साईज सुद्धा आपल्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, थोडी लहान किंवा मोठी साईज. सुरीपेक्षा सुद्धा तुमच्याकडे जर का अशा प्रकारचं पिझ्झा कटर असेल ना, त्याने कट करा, अगदी छान अशा ह्या वड्या कट होतात. आता वड्या कट करून घेते तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तर खूप लहानसुद्धा नाही आणि मोठ्यासुद्धा नाही, तर मीडियम साईजमध्ये अशा ह्या चौकोनी आकारामध्ये ह्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहे. ह्यानुसार आता यातल्या वड्या मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. अगदी सहज ह्या वड्या ताटाच्या बाहेर निघत असतात, कुठेही ताटाला चिटकत नाही. बघू शकता वड्याची साईज सुद्धा अगदी परफेक्ट झालेली आहे आणि अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही मस्त मऊ वडी झालेली आहे. लहान मुलं असो किंवा वयस्कर मंडळी असो, सहज खाऊ शकतील अशा मस्त खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी ही वडी होत असते. हिवाळ्यामध्ये सर्वांनाच ही वडी खूप अशी पौष्टिक असते. हिवाळ्यामध्येच नाही तर वर्षभरासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे ह्या वड्या बनवून ठेवू शकता आणि दररोज एक वडीही खाऊ शकतात. चवीला अप्रतिम आहे, बनवायला सोपी आहे, शिवाय मोजक्या साहित्यात होते.
आणि भरपूर दिवस ही केलेली वडी टिकते. बघू शकतात सगळ्या वड्या ह्या ताटाच्या बाहेर काढून घेते. रंगही खूप छान असा आलेला आहे आणि दिसायला सुद्धा ही वडी खूप छान दिसत आहे. वाटत आहे का अजिबात पाक न करता आपण ही वडी केलेली आहे. एकदा करून महिना काय दोन महिन्यापर्यंत ह्या वड्या टिकतात. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.